यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत किंवा वैयक्तिक घरकुल योजना. योजना राबविणारा विभाग, इतर मागास बहुजन कल्याण विभाग. लाभार्थी निवडीचे निकष. एक. लाभार्थी कुटुंब हे विमुक्त जाती आणि भटक्या जमाती प्रवर्गातील असावे. दोन. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाख वीस हजार पेक्षा कमी असावे. तीन. लाभार्थी कुटुंब बेघर अथवा झोपडी किंवा कच्चेवर किंवा पालामध्ये राहणारा असावा असावेत. अनुदान एक. ग्रामीण भागात रुपये एक लाख वीस हजार रुपये. दोन. डोंगराळ किंवा नक्षलवादी भागात एक लाख तीस हजार रुपये. प्राधान्यक्रम या योजनेसाठी खालीलप्रमाणे प्राधान्यक्रम दिला जातो. एक. पालात राहणारे म्हणजे गावोगावी भटकंती करून उपजीविका करणारा. दोन. घरात कोणीही कमावत नाही अशा विधवा, परित्यक्त्या किंवा अपंग महिला. तीन. पूरग्रस्त क्षेत्रमधील विस्थापित लोक. अर्ज कुठे करावा? तुमच्या जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये उदाहरणार्थ ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपरिषद, महानगरपालिका यापैकी जेथे तुम्ही राहता तिथे अर्ज करावा. महत्त्वाची सूचना, योजना नियम, अनुदान हे व्हिडिओ बनवला त्यावेळी असणारे आहे. यात शासन वेळोवेळी बदल करू शकतो. हे व्हिडिओ फक्त जनजागृतीसाठी तयार करण्यात आले आहे. धन्यवाद.